नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण Court of Small Cause Mumbai District Court Recruitment 2023 संदर्भातले स्टेनोग्राफर ग्रेड 3 म्हणजे लघुलेखक श्रेणी 3 जे आहे, तर त्यांचे list of candidate found eligible for the Marathi typing test schedule जे आहे ते 26 जुलै 2024चं आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. Marathi shorthand test so held on 23rd and 24th July 2024. तर पात्र उमेदवार जे आहेत, तर त्यांच्या ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर आणि उमेदवाराच्या नावानुसार हे प्रसिद्ध झालेलं आहे. जिल्हा न्यायालय भरती मुंबई यांचं जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं 25 जुलै 2024 रोजीचं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचं यात नाव आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. जिल्हा न्यायालय भरती मुंबई स्टेनोग्राफर ग्रेड 3 यांचं मराठी टायपिंग टेस्ट संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. धन्यवाद.